सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 750. यज्ञभूताच्या पाळणा भेद कार्य कारणा, यज्ञभूताच्या पाळणा भेद कार्य कारणा, पाववया उपासना ब्रह्मस्थायी प्रस्थान, पावावया उपासना ब्रह्मस्थानी प्रस्थान. एक परी पडले भागे फळ बीजाची या अंगी, एक परी पडिले भागे फळ बीजाची ये अंगी, धन्य तोची जगे आदी अंत सांभाळी, धन्य तोची जगे आदी अंत सांभाळी. आवश्यक तो शेवट इर अवघी खटपट, आवश्यक तो शेवट इर अवघी खटपट, झालो जाणे वाट ऐसा विरळा एखादा, झालो जाणे वाट ऐसा विरळा एखादा. तुका होऊनी निराळा क्षरा अक्षरा वेगळा, तुका होऊनी निराळा क्षरा अक्षरा वेगळा, पाहे निगम कळा बोलो विठ्ठल प्रसादे, पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे. यज्ञभूतांच्या पाळणा भेद कार्य कारणा, यज्ञभूतांच्या पाळणा भेद कार्य कारणा. अर्थ तुकाराम महाराज कार्यकारण भाव व श्रीहरी याच्या उहापोहा करताना म्हणतात, यज्ञापासून पर्जन्य उत्पन्न होतो व पर्जन्यामुळे सर्व भूताचे पालन होते. या साध्य साधन प्रकारचा भेद कार्यक्रमापुरता आहे. त्यातून काही हरीची उपासना घडत नसते. खरी हरीची उपासना जीवात्म्याचे ब्रह्माशी ऐक्य होण्यानेच प्राप्त होते. एकाच ईश्वराचे स्वरूप अज्ञानरूप बीज व स्थूल सूक्ष्मात्मक जगत म्हणजे फल या दोन रूपाने वाटले गेले आहे. या बीज आणि फळ यांच्या आदी आणि अंती जे श्रीहरीचे अनादी अनंत रूप त्याचे आपल्या हृदयात जो रक्षण करतो, ध्यान करतो, तोच धन्य आहे. क्षर आणि अक्षर यांचा अंत आणि त्याच्या पलीकडे असणारा जो श्रीहरी, त्या वाचून बाकीची सर्व व्यर्थ खटपट आहे. त्या हरीला प्राप्त करण्याच्या मार्गाने कसे जावे व जाणणारा असा एखादाच विरळा आहे. क्षर अक्षर अशा उपाधियुक्त पुरुषाहून मी वेगळा झालो आहे व वेदाचे ज्ञान विठ्ठलाच्या प्रसादाने प्राप्त झाले म्हणून ते मी बोलत आहो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 751. वेद पुरुष तरी नेती का वचन निवडोनी भिन्न दाखविले. वेद पुरुष तरी नेती का वचन निवडोनी भिन्न दाखविले. तुझी वर्म तुची दावोनी अनंता होतोशी न्यूनता कोण्या गुणे. तुझी वर्म तुची दावोनी अनंता होतोशी न्यूनता कोण्या गुणे. यज्ञाचा भोक्ता तरी का नव्हे सांग उणे पडता अंग क्षोभ घडे. यज्ञाचा भोक्ता तरी का नव्हे सांग उणे पडिता अंग क्षोभ घडे. बसशील तू या भूतांच्या अंतरी तरी का भेद हरी दावियला. वसशील तू या भूतांच्या अंतरी तरी का भेद हरी दावियला. तप तीर्थाटने तुझे मूर्ती दान तरी का विमान आड येतो. तप तीर्थाटने तुझे मूर्ती दान तरी का विमान आड येतो. आता क्षमा कीजे विनवितो तुका देऊनिया हाका उभा दारी. आता क्षमा कीजे विनवितो तुका देऊनिया हाका उभा दारी. अर्थ देवाजवळ तुकाराम महाराज बोलत आहेत. हे देवा, तुम्हीच वेदरूपी पुरुष आहात, तरी वेदाने तुम्हाला नेती नेती या शब्दाने निर्दोष केले. हे अनंता, तुम्ही एकीकडे स्वतः सर्वत्र सर्वव्यापी आहे असे प्रतिपादन करता आणि शिवाय नेनतेपण का घेता? तुम्हीच यज्ञाचे भोक्ते आहात तर यज्ञ सांगोपांग निर्दोष का होत नाही? त्यात काही उणीव असल्यास क्षोभ का होतो? तुम्ही सर्व भूतांच्या अंतर्यामी आहात असे म्हणता तर या बाह्यभेद का दाखवता? तप, तीर्थयात्रा व दान म्हणजे मूर्तिमंत तुम्हीच असताना ती कार्य करणाऱ्या माणसाला अभिमान का आड येतो? मी तुमच्या दारात उभा राहून हे गाऱ्हाणे मांडत आहे, त्याची मला क्षमा करावी, मला उत्तर मिळावे म्हणून ही हाक मारीत राहणार.
पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.